Mukabla news 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सहाय्यक वाहतूक निरीक्षक ATI परीक्षा पास झाल्याबद्दल अमजद खान यांचा सत्कार. महाराष्ट्र परिवहन महामंडळ पुसदचे अमजद खान रहमतुल्ला खान यांनी सहाय्यक वाहतूक निरीक्षक ATI या परीक्षामध्ये उत्तीर्ण झाल्याबद्दल pusad आगार प्रमुख तथा सहाय्यक कर्मचारी आणि पुसदचे विविध नागरिकांनी बस स्टेशन pusad आगार येथे दिनांक 18 जुलै 2024 रोजी दुपारी अंदाजे 12 वाजता अमजद खान यांचा भव्य सत्कार केला. यावेळी आगार प्रमुख मंगेश पांडे साहेब, श्रीमती सारिका पाली TI, senior clerk Anil Rathod, Rahul Dakhore, Siddhant Shejule यांनी अमजद खान यांचा सत्कार केला. यावेळी pusad येथील प्रतिष्ठित नागरिक तथा राजकीय लोकांनी सुद्धा अमजद खान यांना शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. यामध्ये सय्यद अतिकुद्दीन खतीब, मतीनबाई कमल ट्रान्सपोर्ट, युनुसबाई कॉन्ट्रॅक्टर, तस्लीम उर्फ पिंटूबाई, मोहसिन सर, सरफराज लाला, अक्षय राठोड, ईश्वर भगत, सुरेश तितरे, दत्ता जुंजारे, इरफानबाई अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, कयूमबाई माजी उपाध्यक्ष नगर परिषद pusad हे उपस्थित होते. Mukabla news 24साठी प्रतिनिधी शेख अक्रम, pusad.
Mukabla news 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.